परवा काही मंडळी नायगावला आली, चर्चा झाली की बाबा सगळ्यांनी काम केलं आहे, मोठा कार्यकर्ता असेल, छोटा असेल, गाव पातळीवर असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, कोणी शेतकरी असेल, आपापल्या पद्धतीनं मोठ्या जिम्मेदारीनं ही निवडणूक हातात घेऊन स्वतः मी उमेदवार या भावनेनं ह्या निवडणुकीकडे बघितलं आणि त्या पद्धतीनं काम केलं. त्या सर्वांचे आभार मानावेत यासाठी मी इथं उपस्थित झालो. खरं म्हणजे ही एकट्या दुकट्याची निवडणूक नाही. आजपर्यंत निवडणुका झाल्या, थोड्या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं झाल्या, त्याचा इतिहास तुम्हालाही माहीत आहे. कोणतरी नेता येतो, सांगतो, जातो, खाली काम करत असतात, काही करतात, काही करत नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये चित्र असं एकदम वेगळंच दिसलं. मी नाममात्र उमेदवार झालो. खरं म्हणजे सगळ्यांना माहीत आहे. मुंबईला बैठक झाली काही ठराविक लोकांची आमची, आणि हे नांदेड जिल्ह्यातलं जे काही राजकारण घडलं पलायनचं, जी काही मंडळी पलायन केली दुसऱ्या पक्षामध्ये, लोकांना वाटत होतं की बाबा ही उणीव कशी भरून निघेल, ही सूत्र कोण हाती घेतील, हा एक प्रश्न होता. नांदेडचे नगरसेवक असतील, आम्ही असतात, हनुमंतराव पाटील म्हणल्यावर काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्ते, सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं की बाबा या ठिकाणी आपण सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते होतो, 50-50 कार्यकर्ते होतो आणि एकच नाव द्यायचं, त्या ठिकाणी दुसरं नाव आपण देऊ नये. अनेकांनी मला त्या ठिकाणी निवडणुकीला उभा टाकण्यासाठी प्रयत्न केले, तुम्ही उभा टाकलं पाहिजे, तुम्ही उभा टाकलं पाहिजे. आता शेवटी आम्ही BJPमध्ये जाऊ शकत नाही, मी असेल, हनुमंतराव असतील, आणि म्हणल्याप्रमाणे शेवटी पक्षात तर राहायचं आहे. आता जिल्ह्यात जी काही उणीव झाली ती एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ती कोणाला तरी जबाबदारी स्वीकारावी लागणार आणि सगळ्याच्या म्हणण्यानुसार ह्या येणारी निवडणूक सामान्य कार्यकर्त्याच्या बळावर मी त्या ठिकाणी होकार दिला आणि निवडणूक लढवायला तयारी दाखवली. अगदी 15 दिवसाचा त्याचा वेळच नव्हता. हे 15 दिवसामध्ये वादळ घडलं. BJP वाल्यांनी मला असतील, हनुमंतरावला असतील, आणखी इतर कुणाला असतील, अनेकांना काही चॉकलेट दाखवलं. आता ते चॉकलेट खाणाऱ्यापैकी आम्ही नव्हतोच, आम्हाला माहीत होतं चॉकलेट कसं आहे. ते तोंडाला पोहोचतच नाही, ते उड्या मारून उड्या मारून परेशान. ते लहानपणी शाळेमध्ये रस्सीला बांधून जिलेबी रेस राहते बघा, उड्या मारून खायची आणि ती पोहोचतच नाही, जिलेबी काय खायला मिळतच नाही. अशी परिस्थिती आमच्या पुढे होती. काही का असेना, ह्या सर्वसामान्य मतदाराच्या जोरावर मी तुमच्या आशीर्वादाने ही निवडणूक स्वीकारली आणि ह्या निवडणुकीला ग्रामीण भागातला, या जिल्ह्यातल्या, मतदारसंघातला प्रत्येक नागरिक स्वयंस्फूर्तपणे त्या ठिकाणी सहकार्य केलं म्हणून मी निवडणुकीला जाऊ शकलो. हे तुमचं मोठेपण आहे. तुमच्या मोठेपणावर मी नामात्र एक आहे उमेदवार झालो. पण आज आपण बघितलं या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मी म्हणल्यासारखं, आपापल्या परीनं मेहनत घेऊन स्वतःच्या जीवावर काही ठिकाणी भांडणं झाले असतील, काही ठिकाणी पैसे खर्च केले असतील, शेवटी पुढे महाशक्ती होती. ही सर्वसामान्य गरीब माणसाची पार्टी म्हणून आपण या ठिकाणी उभा टाकलो आणि ही निवडणूक धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती होती म्हणलं तर वावगं ठरणार नाही. जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. मग कितीही धनशक्ती येऊ द्या, जनशक्तीच्या पुढे धनशक्ती काहीच काम करू शकत नाही. हे इथल्या बसलेल्या प्रत्येक मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. हे मी माझं भाग्य समजतो. मी कुणाला निवडणुकीत भेटलो न भेटलो, असेल नसेल, आज ह्या देशामध्ये राजकारण जर बघितलं सध्या बदलाचे वारे आहेत. आज महाराष्ट्रामध्ये तरी बदलाचे वारे आहेत. आज बीजेपी सांगत होती की 35 खासदार आम्ही निवडून आणू, कोणी म्हणत होतं 40 खासदार. आता हा आकडा त्यांना शक्य नाही. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार, महाविकास आघाडीचे खासदार जवळपास 35 खासदार निवडून येणार आहेत असा आव्हान आज आपल्या पुढे येते. ही निवडणूक एकट्या दुकट्याची नव्हती. माननीय शिवसेना प्रमुख ठाकरे साहेब असतील, राष्ट्रवादीचे शरद पवार असतील, इतर घटक पक्षाचे सर्वस्वी असतील, ह्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन ह्या निवडणुकीमध्ये आपलं बळ देण्याचं काम ह्या सर्व घटक पक्षानं केलं. महेश पाटील बोलले आपल्या तळमळीनं. महेश पाटील, तुम्ही असाल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इतर घटक पक्ष असतील, मी शतशः दोन्ही हात जोडून आपले या ठिकाणी आभार मानतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी माझं पाठराखण केलं. कुठं बोलायला जागा शिल्लक राहिली नाही मला या निवडणुकीमध्ये. मग छोटा कार्यकर्ता असेल का मोठा असेल, जिल्हा लेवलचा असेल, आपापल्या परीनं या ठिकाणी पुढाकार घेतला. मागे आलो मी शरकुंभ्याच्या निमित्तानं एक दोन ठिकाणी पार्ट्या झाल्या, शरीफ बाई ठेवले, आणखी ठेवून या कामामध्ये या जिल्ह्यातील या मतदार जो आहे मुस्लिम समाजाचा प्रामुख्यानं, त्यांचेही दोन्ही हात जोडून मी अक्षरशः आभारी आहे. एका दिलानं, एका जिद्दीनं आज जेवढं मतदान झालं नाही त्या समाजाने आज आपल्या मुला बाळांना घरात बाहेर काढून या ठिकाणी मतदानाला आणलं, पर्सेंटेज वाढवलं, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आम्ही विसरू शकत नाही. इतर समाजाने सुद्धा आपल्या परीनं, मग मराठा असेल, बौद्ध असेल, मातंग असेल, इतर समाज असेल, कोळी माळी साळी समाजाचा लोक असतील, ह्या सगळ्यांनी मोठ्या जिद्दीनं की आता या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायचं, एवढंच नाही या देशामध्ये परिवर्तन घडवायचं या उद्देशानं हे निवडणुकीनं सगळ्यांनी काम केलं. 10 वर्ष हे सरकार सत्तेवर होतं. ह्या 10 वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून आमचं काही भलं झालं नाही. आज ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही बघा, नांदेड जिल्ह्याचा धसका काही लोकांनी घेतला. या देशाचे गृहमंत्री आले, पंतप्रधान आले नांदेडला, सडक मंत्री गडकरी आले, उपमुख्यमंत्री 3 दिवस तळ ठोकून होते, बाकी तर मंत्र्यांची गिनतीच नव्हती. हे का बाबा, कशासाठी? इथं बसलेल्या सर्वसामान्य नागरिकांनी त्याला इथून पळवून लावण्याचं काम करणार हे त्यांना माहीत होतं, म्हणून एवढे नेते आज या ठिकाणी आले असतील. पण मला या ठिकाणी ह्या देगलूर तालुक्यातल्या लोकांनी शतशः हनुमंतराव पाटील तर म्हणले, आता कुठल्या शब्दानं ऋण मानू, कुठल्या शब्दानं फेडू, मी माझ्या अंगाची चमडी काढून जरी ओवाळलं तरी मी या ठिकाणी कमी पडणार. एवढं प्रेम तुम्ही मला दिले की आमचे ग्रामीण भागातले कार्यकर्ते असतील, मगुलाजी अण्णा असतील, शरीफबाई असतील, तारकांत पाटील असतील, बसवराज पाटील असतील, डॉक्टर आमचे करजखेडकर असतील, धुमाळ साहेब असतील, ह्या सर्व कार्यकर्त्यांनी आज हा कार्यक्रम ठेवला. जरूर मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं मी हार्दिक अभिनंदन करतो. आपला अधिक वेळ घेणार नाही. या ठिकाणी पुन्हा कार्यकर्त्यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे. पुन्हा एकदा आपण निकाल हाती यायचं आहे. अब कुछ लोग तो बोले निकाल तो हाथ में है, खाली डिक्लेयर करने का काम है, 4 तारीख की राह देखने का काम है. आज देगलूर ही नहीं, पूरा नांदेड़ जिले के मतदार संघ में लोग वही बोले, खाली 4 तारीख की अपने को राह देखने के. आज देखना पड़ता है टाइम के हिसाब से, उसके पहले कुछ करना बोले तो अपने की गड़बड़ हो जाएगी. इस वास्ते मैं हरकत नाही, आपण एवढ्या रात्रीसुद्धा आपण इथं जमलात प्रेमापोटी, हे असंच प्रेम सदोदित आमचं प्रेम तुमच्या पाठीशी असावं, तुमचं आमच्या पाठीशी असावं, तरच ही एकमेकाची सांगड या ठिकाणी राहील. आणि कसलंही काम असेल या देगलूर तालुक्याच्या निमित्तानं, शहराच्या निमित्तानं जी काही विकासाचे प्रश्न असतील, पहिला वाटा आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. महेश पाटील, तुम्हाला सुद्धा आम्ही जेवढे काही पक्ष कार्यकर्ते यांनी मदत केली त्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा वाटा जे काही आमचं आल्यानंतर अधिकार आल्यानंतर त्या ठिकाणी देण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करतो. अधिक न बोलता बराच वेळ झाला आपण इथं आलात. मान्य शिरशेटवार अण्णा आणि त्यांची सर्व कंपनी, तालुक्यातले सर्व अध्यक्ष एसगे साहेब फार मोठा कार्यक्रम घेतला तुम्ही, तुमचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. आपण सगळेजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.